Ahmedabad विमान दुर्घटनेत गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचाही अपघाती मृत्यू झालाय. 1206 हा विजय रुपाणी यांचा लकी नंबर, मात्र तोच नंबर त्यांच्यासाठी कसा अनलकी ठरलाय पाहूया त्या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून.
लकी नंबरच ठरला अनलकी. प्रवासाची तारीख 12 जून, बोर्डिंगची वेळ 12 वाजून 10 मिनिटे. रुपाणींसाठी 12/6 घात तारीख ठरली. 12/6 गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा हा लकी नंबर. त्यांच्या सर्व वाहनांच्या नंबर प्लेटवर हाच आकडा दिसायचा आणि ते अभिमानाने त्याचा उल्लेख सुद्धा करायचे. मात्र नियतीचा खेळ पहा, 12 जून हीच तारीख त्यांच्यासाठी आयुष्याचा शेवट ठरली. या दुर्दैवी अपघातावेळी अनेक विचित्र योगायोग जुळून आले. विजय रुपाणी लंडनला जाण्यासाठी निघाले ती प्रवासाची तारीख होती 12 जून 2025 आणि विमानात बसण्याची वेळ होती 12 वाजून 10 मिनिटांची. आपली पत्नी आणि मुलीला भेटण्यासाठी ते लंडनला जात. धक्कादायक बाब म्हणजे ते आधी 5 जूनला लंडनला जाणार होते, मात्र लुधियाना पश्चिम पोटनिवडणुकीच्या प्रचारासाठी त्यांनी प्रवासाची तारीख 12 जून केली आणि हा बदलच त्यांच्या आयुष्यातील शेवटचा प्रवास ठरला. काही आकडे शुभ मानण्याची राजकीय नेत्यांना सवय असते. कार असो, घर असो किंवा निवडणुकीचा फॉर्म भरणं असो, राजकीय नेते आपापला लकी नंबर जपण्याचा प्रयत्न करतात. मात्र नियतीचा खेळ काही वेगळाच असतो. विजय रुपाणी प्रकरणात तेच समोर आलं. नियतीची गणितं तुमची आकडेमोड अनपेक्षितपणे उधळून लावू शकते. कालपर्यंत लकी असलेला आकडा अचानक तुमच्यासाठी अनलकी ठरू शकतो. Bureau report, Pudhari news.